पट्टणकोडोली येथे शिवाजी चौकात कोणतीही परवानगी न घेता शनिवारी उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा काढणारच अशी प्रशासनाची भूमिका आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे, यासाठी जीव गेला तर बेहत्तर, पण पुतळा आता हलवू देणार नाही असं शिवभक्तांनी पवित्रा घेतलाय. त्यामुळे गावात सध्या तणावपूर्ण वातावरण आहे. गावात सन 1987, 97, 2010 दरम्यान मोठ्या प्रमाणात जातीय दंगली झाल्यानं पट्टणकोडोली तालुका हातकणंगले हे गाव कोल्हापूर जिल्ह्यात अतिसंवेदनशील म्हणून ओळखलं जातं. गावात कोणताच पुतळा बसवण्यासाठी परवानगी नाही, तरीही शिवभक्तांनी गुढीपाडवा मुहूर्त साधून जुन्या ST stand येथे सार्वजनिक ठिकाणी पुतळा उभारलाय. ग्रामपंचायतीने या पुतळ्यासाठी योग्य ती परवानगी घेऊ अशी भूमिका घेतली आहे. आता हा पुतळा हलवू देणार नाही म्हणत शिंदे सेनेचे नेते मुरलीधर जाधव, सरपंच अमोल बांदार, युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजीराव जाधव, प्रकाश जाधव, गुंडूराव मोरे, विठ्ठल रामण्णा व कार्यकर्ते पहाटे 4 वाजल्यापासून येथे तळ ठोकून आहेत. हुपरी पोलीस स्टेशनसह कोल्हापूर जिल्हा राज्य राखीव पोलीस दल तैनात करण्यात आले. गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.